शायर जिगर मोरादाबादी यांनी एक शेर लिहिलाय, ये इश्क नहीं आसा, बस इतना ही समझ लीजिए, एक आग का दरिया है और डूब के जाना है. आपल्या प्रेमासाठी या आगीच्या दर्यात बुडणाऱ्या कित्येक प्रेमी युगुलांच्या गोष्टी आपण ऐकतच आलो आहोत, पण सध्या या प्रेमाला एक वेगळं वळण मिळालंय. काही ठिकाणी या प्रेमाचा फायदा उचलणारी लोक आहेत, तर काही ठिकाणी आपल्या प्रेमासाठी अखेरपर्यंत साथ देणारी लोकंसुद्धा आहेत. समाज आणि सोशल मीडिया दोन्ही गोष्टींना उचलून धरत असला तरी प्रेम टिकवण्याची फार कमीच उदाहरणं आपल्याला ऐकायला मिळतात. नुकतंच घडलेलं atul subhash आत्महत्या प्रकरण घ्या आणि त्याच्यानंतर social media influencer vivek pangeni यांचं निधन घ्या, या दोघांमध्ये एकच फरक होता, तो म्हणजे atul subhashची पत्नी निकिताने अगदी त्याला जीव देण्यासाठी भाग पाडलं, तर कॅन्सरग्रस्त असलेल्या आपल्या नवऱ्याला म्हणजेच vivek pangeniला srijana subediने अखेरपर्यंत जीव लावला. त्यांचीच खास love story आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 6 वर्षांच्या relationship नंतर vivek pangeni आणि srijana subedi यांनी लग्न केलं होतं. दोघेही मूळचे नेपाळी. ते एकाच शाळेत होते. शाळेत vivek सिनियर तर srijana ज्युनियर. इथेच प्रेम जुळलं आणि ते शेवटपर्यंत कायम राहिलं. लग्नानंतर त्यांनी एक इंस्टाग्राम पेज सुरू केलं, ज्यावर ते आपले कपल गोल्सचे सुंदर व्हिडिओ पोस्ट करायचे. लग्नानंतर ते america त शिफ्ट झाले, कारण georgia विद्यापीठात vivekची ॲस्ट्रॉनॉमी आणि फिजिक्सची PhD सुरू होती. america त नेपाळी विद्यार्थ्यांना तो खूप पाठिंबा देत होता. त्यातच त्याला आपली पत्नी सृजनाची चांगली साथ लाभली होती, ती सुद्धा PhD करत होती. सगळं सुंदर छान चाललं होतं, पण अचानक दोघांनाही मोठा धक्का बसला. 2023च्या शेवटी vivekच्या डोक्यात दुखू लागलं होतं. त्याला चालायलाही त्रास व्हायला लागला. MRI report आणि प्रॉपर चेकअप केल्यानंतर कळलं की vivekला स्टेज 4चा brain tumor होता. आपल्याला कॅन्सर आहे हे कळल्यानंतर vivek खूप रडला, पण यावेळी सृजनाने त्याला सावरलं. दोघांनी मिळून कॅन्सरला हरवायचं असं ठरवलं होतं. आपलं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सिंग त्यांनी सुरूच ठेवलं. याच दरम्यान vivekला 2 मेजर ब्रेन सर्जरीजना सामोरं जावं लागलं. त्यानंतर त्याची हालत आणखी बिघडत गेली. मात्र त्याच्यासोबत srijana खंबीरपणे उभी होती. मात्र तरीही डॉक्टरांनी एक दुःखद बातमी दिलीच की vivekकडे आता केवळ 6 महिनेच उरले आहेत. americaतच त्याच्यावर उपचार सुरू होते. यावेळी srijana vivekच्या अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करायची. त्यांना लोकांचाही प्रचंड प्रेम मिळत होतं. कमेंट्समध्ये लोक vivekसाठी प्रार्थना करत होते. surgery नंतर vivekचे संपूर्ण केस कापण्यात आले होते. यानंतर त्याची हिंमत वाढवण्यासाठी सृजनानेही आपले संपूर्ण केस काढून टाकले. srijana आपल्या पतीला प्रत्येक पावलावर साथ देत होती. कठीण प्रसंगांमध्ये तिने vivekच्या सर्व गरजा पूर्ण केल्या आणि तिच्या क्षमतेनुसार ती vivekची सेवा करत होती. हॉस्पिटलमध्ये हाताने भरवणं असो, त्याची दैनंदिन कामं करणं असो, srijana सगळं सगळं त्याच्यासाठी करायला लागली. त्यांच्या या व्हिडिओजना मिलियनमध्ये व्ह्यू मिळत होते. यामुळे इतर कॅन्सरग्रस्त रुग्णांनाही बळ मिळत होतं. पण शेवटी जे नियतीच्या मनात होतं तेच झालं. 19 डिसेंबर रोजी vivekचं निधन झालं. लग्न करून केवळ 4 वर्षच झाली होती आणि vivek सृजनाला सोडून कायमचा निघून गेला.
दोघांची love story सिनेमासारखी सस्पेन्स, ड्रामा आणि रोमांसवर बेतली नव्हती, तर अगदी खरीखुरी इमोशनल स्टोरी होती. दोघांनी आपल्या लव्ह स्टोरीमधून जगाला हेच दाखवून दिलं की प्रेम, लग्न आणि कंपॅनियनशिपचा खरा अर्थ काय असतो. अखेरपर्यंत सृजनाने विवेकची साथ दिली होती. आजच्या काळात छोट्या छोट्या गोष्टींमुळे नाती ताणले जातात, इतकंच काय तर डिवोर्स घेण्याची पाळी येते. त्याच काळात srijana आणि विवेकने खऱ्या प्रेमाचे एक उत्तम उदाहरण सर्वांसमोर ठेवलंय. यामध्ये कोणताही स्वार्थ नव्हता, तर केवळ समर्पण होतं. नुकतंच घडलेलं atul subhash यांचं आत्महत्या प्रकरण घ्या. त्यांची पत्नी निकिताने आपल्या पतीला इतकं छळलं की त्याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली. मुळात खरं प्रेम तेच जे कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही क्षणी आपली साथ देईल. srijana आणि विवेकने हेच खरं प्रेम संपूर्ण जगाला दाखवून दिलंय. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.